नमस्कार, कसे आहात? तुम्हाला आज व्हिडिओच्या थंबनेलवरून कळालंच असणार की कोणता व्हिडिओ आहे आज. आज आहे 8 मे गुरुवार. माझा 11 गुरुवार आहे. स्वामीचे 11 गुरुवारचा जो व्रत आहे तो मी करत होते आणि आज शेवटचा गुरुवार आहे आणि मी खूप खुश आहे. एवढे मी गुरुवार केले पण तुम्हाला सांगितले नाही. आपण याबद्दल नंतर बोलू. तर पहिले मी तुम्हाला सांगते की घरातली जी सगळी सफाई आहे, साफसफाई, झाडू, फरशी, किचन, सकाळचा स्वयंपाक, तर हे सगळं माझं झालं आहे.
सुकलेली फुलं वगैरे सगळं मी उचललं आहे आणि आता मी देवांना छान आंघोळ घालते. बाकी मी थोडंफार जे आहे ते सगळं पूजेचं आवरते, कारण माझं सगळं झालेलं आहे, फक्त देवपूजा राहिली. त्यानंतर मग मी स्वयंपाकाला घेते. तर पहिले मी हे सगळं करून घेते.
11 गुरुवार असतील किंवा 108 गुरुवार असतील तर कोणती गोष्ट व्हायच्या आधी आहे ना सांगायची नसते. त्यासाठी मी एवढ्या दिवसापासून काही गुरुवार केले ते सांगितले नाही आणि तुम्हाला व्हिडिओमधून दाखवलेसुद्धा नाही. होळीलासुद्धा माझा गुरुवार होता, तेव्हासुद्धा मी पुरणाचाच नैवेद्य केला होता. आपल्याला जेव्हा वाटेल तेव्हा आपण हे गुरुवार करू शकतो. त्यासाठी कोणताही वार, कोणते दिवस काही बघायची गरज नाही. ज्या दिवशी वाटेल आपल्याला मला गुरुवार करावासा वाटतो आहे आणि आपण लगेच दुसऱ्या दिवसापासून करू शकतो. तर तसंच मी सुरुवात केली होती आणि आज शेवटचा गुरुवार आहे आणि खूप छान वाटतं. हे एक छोटंसं मी मंगळसूत्र आणलं होतं देवीसाठी, जो आपला मंगल कलश आहे ना त्यासाठी. खूप सुंदर आहे हे. मी असाच शोधत होती आणि मला तो मिळाला. तर एकदम छोटंसं आहे, कारण तांब्या पण छोटा आहे आणि नारळ पण छोटा आहे, त्यामुळे मंदिरातली देवपूजा पण कितीही आदल्या दिवशी केली असणार तरी पण ज्या दिवशी काही सण असेल त्या दिवशी जेव्हा आपण देवांना छान आंघोळ वगैरे घालतो ना, तेव्हा मग ती पूजा जी आहे ती संपन्न वाटते. त्यामुळे मी सुरुवात मंदिरापासून करते कधी पण. तर देवपूजा मी सगळी करून घेते, त्याच्या आधी मला थोडंसं बोलायचं आहे. तर मी सुद्धा स्वामी सेवा करते, फक्त मी कधीच व्हिडिओमध्ये सांगितलं नाही आहे किंवा कधी मी दाखवलं नाही आहे. तर माझ्याकडे स्वामींची मूर्तीसुद्धा नाही आहे, कारण मला अक्कलकोटला मी जाईल तेव्हा तिथून मी स्वामींना घरी आणेल म्हणून मी घेत नाही आहे. हे बघा, लक्ष्मीची मूर्ती किती स्वच्छ निघाली आहे. चांदीच्या मूर्ती, अशी माझी इच्छा पण आहे की स्वामीची अशी चांदीची मूर्ती करून घेऊया का म्हणून सुद्धा माझ्या डोक्यात विचार आला आहे. पण परत असं वाटतं की नाही, आपण अक्कलकोटला जाऊ ना तेव्हाच मग स्वामींना घेऊन येऊ असं माझ्या डोक्यात आहे. तर बघू आता स्वामी कधी बोलवतील. तर स्वामीची मूर्ती फोटो माझ्याकडे काहीच नाही आहे, तरी मी स्वामी सेवा करते. तर असं नाही आहे की आपल्याला पाहिजे काहीतरी, हां जर आपण व्रत वगैरे करत असणार तेव्हा पाहिजे. माझ्याकडे एक छोटासा फोटो आहे, तोही मी दाखवेल तुम्हाला. 3 एक वर्षापासून माझं स्वप्न आहे की अक्कलकोटला जायचं आहे, जायचं आहे, जायचं आहे, पण माहिती नाही कधी जातो. पण नक्की स्वामी एक दिवस बोलवतील मला. आता ना सगळीकडेच मी बघते व्हिडिओजमध्ये म्हणा किंवा सगळीकडे ना स्वामी सेवा स्वामी सेवा हे सगळं ना असं चाललं आहे. त्यामुळे ना हे असं करा मग तुम्हाला हे मिळेल, मग हे तसं करा मग तुम्हाला असं प्रचिती मिळेल, अशा बऱ्याच गोष्टी. आणि मला ना स्वामीचा कंटेंट म्हणून यूट्यूबवर व्हिडिओ टाकायचे नव्हते आणि एवढे मी 11 गुरुवार केले, मी कधीच सांगितलं नाही तुम्हाला किंवा मी व्हिडिओसुद्धा नाही केला, कारण मला स्वामीचाच व्हिडिओ जे आहे ते आपल्या चॅनलवर अपलोड नाही करायची. जसे आपले आधी व्हिडिओ आहेत ना तेच अपलोड मी नंतर पण करणार आहे. फक्त आता 11 गुरुवार आहे त्यामुळे मी माझा शेवटचा गुरुवार आहे त्यामुळे मी शेअर करते. आणि जोपर्यंत हा व्हिडिओ येईल ना तुमच्या पर्यंत तोपर्यंत माझा हा गुरुवारसुद्धा झालेला असणार. महत्त्वाचं म्हणजे स्वामी हा आपला कंटेंट नाही आहे, त्यामुळे त्या रिलेटेड व्हिडिओ मी अपलोड नाहीच करणार. कधी एखाद वेळा असं काही असलं स्पेशल दिवस तेव्हाच करत जाईल. तर आपले जसे जुने व्हिडिओ आहेत तसेच येतील. तर आता मी पुरणाचा स्वयंपाक करते. आज 11 गुरुवार आहे त्यामुळे आणि शेवटचा गुरुवार आहे तर पुरण स्वामींना खूप आवडतं, तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे. इथे कुकरला मी थोडीशी डाळ लावली आहे आणि इथे मी आता मसाला जो आहे तो करून घेते कढीसाठी. खोबरा आहे माझ्याकडे थोडासा वाटलेला.
डाळीला एक उकळी आली आहे आणि आता मी इकडच्या साईडला ठेवते, कारण मला अलीकडे आहे ना कांदा भाजायचा आहे. 4 बर्नरचं असलं ना तर पटकन स्वयंपाक होतो, असा स्वयंपाक. कांदा मी छान भाजून घेते तव्यावरती आणि खोबरा जो आहे ना तो आहेच वाटलेला. त्या दिवशी माझ्याकडे पाहुणे आले होते ना तेव्हा पुरणपोळी केली होती, तर तेव्हा मी खोबरा जरा जास्तच वाटलेला, तर तो आहे चांगलाच आहे. आता हे पटकन करते आणि त्यानंतर मग मला टाईम दाखवते मी.
आता वाजलेत 1:30. हे दुपारपासूनच मी चालू केले स्वयंपाकाला, कारण नंतर मग 4 वाजल्यापासून मग पूजेला बसणार आणि नंतर मग खूप उशीर होणार, त्यामुळे. तर चला मग 3 शिट्ट्यामध्येच डाळ छान शिजली आहे. तर आता डाळीचं जे पाणी आहे ते सगळं चाळून घेते मी. हे बघा, छान शिजली आहे डाळ. थोडं पण पाणी नाही राहू द्यायचं आपण ह्याच्यात. ह्याची मी नंतर आमटी बनवेल. ह्याच्याने पटकन होतं. माझ्याकडे पुरण पात्र पण आहे, पण त्याच्यातच अर्धं राहतं. एक तर थोडंसं पुरण, मग त्या चाळणीमध्येच अर्धं अडकतं, त्यामुळे मी ह्याच्यातच करते. हे बघा पटकन होतं. पहिले मी असं करून घेते सगळं. हे बघा झालं, 2 मिनिटातच होतं हे. ह्याच्यात 5-1 मिनिटं लागतात जर जास्त पुरण असेल तर. मी फॅन लावलाय त्यामुळे तुम्हाला व्यवस्थित आवाज येत नसेल, कारण पाऊस जरी पडत असेल ना तरी पण गरम खूप होतंय. आणि आता मी ह्याच्यात टाकते इलायची पावडर, सूंठ पावडर आणि साखर. जास्त टाकत नाही, एकदम थोडं. नंतर मी हे डबीत काढून ठेवेल. रात्रीच मी मागवलं होतं हे सगळं. डाळ वगैरे पण माझ्याकडे संपली होती, त्यामुळे मी त्यांना रात्रीच मागवलं. मग डाळ, इलायची पावडर, फुलं वगैरे, अंदाजे साखर टाकते मी. इथे आता कढी करून घेते मी. तेल थोडंसं जास्तच झालं. इथे मी मसाला सुद्धा वाटून घेतलाय. ह्याच्यात मी जरासुद्धा पाणी नाही टाकलंय. पाणी टाकायचं नाही कधी पण आपण मसाला वाटतो ना तेव्हा. आणि कढीपत्ता, मसाला मी थोडाच घेतलाय कारण आम्ही दोघंच आहोत, जास्त पण नाही बनवत. पण कढी आम्हाला दोघांना खूप आवडते, पोळीपेक्षा कढी जास्त आवडते. तर मसाला छान तेलात परतून घेते पहिले, तर हे सगळं काढून घेते मी. आणि ह्याच्यात टाकते टमॅटो, बारीक कापून घेतलाय मी. डायरेक्ट तेलात जरी टाकलं तरी चालतं, पण शिजून जातं ह्याच्यात. थोडंसं मीठ टाकलं ना तर लवकर शिजतं.
जरा वेळ झाकून ठेवते म्हणजे टमाटे छान शिजतील. केटलमध्ये मी पाणीसुद्धा गरम करायला ठेवलं आहे आणि इथे पुरणसुद्धा होत आहे. सगळे सुके मसाले टाकले त्याच्यात मी, एकदाच काढून ठेवले होते. इथे तोपर्यंत भाताचं ठेवलंय आणि ह्याला सगळं लागलंय तर ते सगळं हे गरम पाणी आहे. मसाला छान हे बघा भाजलाय आणि छान तेल सुटेपर्यंत मी मसाला भाजून घेतलाय. आणि आत्ता आहे ना हे पाणी टाकते मी. उकळी आली आहे, आता वरतून थोडीशी कोथिंबीर टाकते. असं अर्धवट झाकून ठेवते, अजून थोडा वेळ उकळू देते आणि नंतर गॅस बंद करते. इकडे भात पण होईल आता. कढीमध्ये ना नेहमी मी ओवा टाकते, कढी आमटी काय बोलाल तुम्ही ते, तर त्याने अजून छान टेस्ट येते. पुरण आता ह्याच्यात काढून ठेवते मी, थंड झालंय. नंतर पसारा कमी होतो त्यासाठी मी असं काढूनच ठेवते नेहमी. आणि पुरणपोळीचा स्वयंपाक जर असेल ना तर मी दुपारपासूनच घेते करायला, त्यामुळे ना रात्रीचं जे काम आहे ना ते थोडं कमी होऊन जातं. आणि थोडा वेळ पाण्यात भिजत ठेवते आणि नंतर मग धुते याला, कारण हे लवकर निघत नाही. पुरण किती कमी झालंय, फक्त 5 जरी पोळ्या झाल्या ना तरी बस आहे. हे बघा एवढं झालंय. हे एवढंसं जरी पुरण असेल ना, ह्यापेक्षा जरी जास्त पुरण बनवलं तरी पण तेवढाच वेळ लागतो, त्यामुळे सोपं नाही आहे. थोडंसं जरी बनवलं तरी बराच वेळ लागतो. असं बाहेरच ठेवते मी, फ्रीजमध्ये नाही ठेवत, कारण नंतर बनवायचंच आहे. आणि इकडे भातसुद्धा होत आलाय. भात मी मुद्दामून जास्त बनवला, तसं पोळी जरी उरली तरी भात खाता येईल म्हणून. हे आता जरा वेळ ठेवते मी पाण्यात. बाकी किचनचं जे आहे ते मी आवड. इथे आमटी झाली आहे करून, इथे भात झालाय आणि इथे पुरण गरम आहे का बघत होती, तर इथे पुरण झालंय. तर किचन पण मी सगळं साफ, किचन पण पूर्ण साफ करून घेतलंय. बेसिंगमध्ये काही पसारा नाही आहे. भांडेसुद्धा सगळे मी स्वच्छ धुवून घेतलेत, कारण नंतर एकदाच खूप भांडी पडतात त्यामुळे. तर इथे भांडे पण झाले आणि इथे बाहेर का फ्रीजमध्ये काही ठेवत नाही, सगळं गरमच आहे त्यामुळे. आणि इथे मी पूजा आहे ते मांडणार आहे इथे.
आत्ता 4 वाजलेत आणि मी आता मांडणी करायला घेते. 4:30ला मी सुरुवात करेन. तर आता मी अंघोळ करूनच स्वयंपाकाला घेतलं होतं, त्यामुळे मी आता परत नाही आंघोळ केली, नाहीतर आपण बाथरूमला वगैरे जात असतो, त्यामुळे नेहमी ना आंघोळ करूनच देवपूजेला बसायचं असतं. तर माझं नेमकी आंघोळ झाली आणि मी देवपूजा केली आणि स्वयंपाकाने लगेच आता मी पूजेला बसते, त्यामुळे मी परत आंघोळ नाही केली. तर इथे मी अखंड दिवा लावून घेतला आहे. आता गरम खूप होतं त्यामुळे फॅन लावायचा आहे, त्यासाठी वरतून काच झाकली. स्वामींना बेसनाचा नैवेद्य, एकदम सोपी मांडणी आहे. आणि माझ्याकडे ना हे स्वामीचं पुस्तक आहे, नित्यसेवा स्तोत्र आणि हे स्वामीचं चारित्र्य सारामृत, हे मी कळव्याला घेतलं होतं. दिंडोरी प्रणित केंद्र आहे तिथून घेतलं होतं मी हे. तर त्याच्यात सगळी माहिती आहे आपल्याला काय करायचं आहे काय नाही ते. तर आता मी बऱ्याच ठिकाणी बघितले, उठसूट सगळे स्वामी सेवा करतात, व्हिडिओज बनवतात ते. तर मला तो कंटेंट नव्हता हवा आणि मला ना त्या रिलेटेड व्हिडिओ नव्हते शेअर करायचे, कारण मी सेवा करते, मला माहिती आहे. त्या पुस्तकातसुद्धा लिहिलं आहे की तुम्ही स्वामी सेवा करताय म्हणून मिरवू नका म्हणूनसुद्धा लिहिलं आहे, सांगितलेलं आहे. त्यामुळे ना मी 11 गुरुवार केले, पण मी एकही गुरुवारचा शूट नाही केला. पण हा शेवटचा गुरुवार आहे म्हणून तुमच्यासोबत शेअर करते. आणि माझ्याकडे मूर्तीसुद्धा नाही आहे, तर तुम्ही विचाराल मूर्ती नाही आहे तुमच्याकडे, मग तुम्ही कसं करता? तर नसली तरी स्वामीपर्यंत आपली जी मनापासून सेवा करतो ना आपण, ती पोचते. तर आज माझा शेवटचा गुरुवार आहे आणि 11 गुरुवार जे आहेत ते माझे पूर्ण निर्विघ्नपणे पार पडलेत. मला काहीही अडचण आलेली नाही, कुठे मला जावं लागलं नाही, आपले पिरियड्स असतील, काहीच अडचण नाही आली. एकदम छान गुरुवार माझे झालेत.
कोणती पण गोष्ट व्हायच्या आधी आम्ही कोणाला सांगत नाही. मला अशी सवय आहे, जोपर्यंत ती होत नाही आणि झाल्यानंतरसुद्धा मी सांगत नाही, कारण ती त्यांना बरोबर कळते ज्यांना माहिती नाही जेव्हा एखादी गोष्ट होते तेव्हा. त्यामुळे ना आपण 11 गुरुवार जरी करत असणार किंवा कोणतीही स्वामीची सेवा करत असणार ना, तर सांगायची गरज नाही की मी हे करते ते करते, मग मला याचं फळ मिळालं हे मिळालं असं. आणि हा जो फोटो आहे ना, हा फोटो नाही आहे तर एक प्रिंट आहे, चिकूनेच आणली आहे. मी 11 गुरुवार करत होती तर मी सहज मोबाईलवर आहे ना बरेच माझ्याकडे स्वामीचे छान छान फोटोज आहेत, तर ते बघत होती, तर चिकूने मला म्हणजे त्याच्या पप्पासोबत जाऊन ही प्रिंट आणून दिली आणि त्यानेच त्याला कार्डबोर्डला वगैरे लावून दिले मला. तर एकदम सोपी मांडणी आहे, पटकन होते, एवढं काही विशेष नाही. करायला गेलं ना तर खूप आहे, देवांसाठी कमीच पडतं किती आपण केलं तरी. तर पहिले तर आपल्याला मंदिरातले जे देवी देवता आहेत त्यांची आपल्याला पाया पडून घ्यायचे आहेत आणि नंतर स्वामींना आहे ना असा मुजरा करायचा आहे आणि बोलायचं आहे की अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री सद्गुरू स्वामी समर्थ महाराज की जय, असं बोलून स्वामींना मुजरा करून मग आपल्याला जे आहे ते बसायचं आहे पूजेला. एका बैठकीत आपल्याला हे पूर्ण करायचं आहे. असं नाही आहे की आताच स्वामी चरित्र सारामृत वाचलं आहे आणि थोड्या वेळाने मग उठलो आहे, मग अर्धा पाऊण तासाने 11 माळी जप केलं आहे, मग थोड्या वेळाने तारक मंत्र, असं नाही, एकाच बैठकीत करायचं आहे. पहिले आपल्याला श्री स्वामी स्तवन जे आहे ना ते 2 पानं आहेत ते वाचायचं आहे आणि याने सुरुवात करायची आहे कोणतीही आपल्याला सेवा करायची असेल तर. आणि त्यानंतर आपल्याला ना एक माळ पूर्ण जपायची आहे 108 मणीची आणि नंतर मग जे आहे ते चरित्र सारामृतची जी आहे ती अध्याय वाचायला घ्यायची आहेत आपल्याला 1 ते 21 अध्याय. तुम्हाला कोणालाही विचारायची गरज नाही, कोणत्याही व्हिडिओमध्ये बघायची गरज नाही. हे जर पुस्तक असेल ना तर तुम्हाला सगळी माहिती ह्याच्यात मिळून जाईल. ह्याच्यात आहेत 1 ते 21 अध्याय, तर ते 21 अध्याय पूर्ण वाचायचे आहेत. आता कोणाचा स्पीड कमी असतो, कोणाचा फास्ट असतो, तर तुम्ही जसं वाचाल तसा वेळ लागेल. छोटे छोटे अध्याय आहेत, पण शेवटचे काही अध्याय आहेत ना ते थोडेसे मोठे आहेत, तर मला तरी 1.5-0.75 तास लागतो. तर हे पूर्ण जे आहे ते मी वाचते आणि त्यानंतर आपल्याला 11 माळी करायच्या आहे. 11च माळी, असं नाही की एक माळ केली मग 3 माळ केली, नाही, 11च माळी करायची आहे. आता तुम्हाला जर वेळ नसेल वगैरे तर करू शकता तुम्ही, असं काही नाही आहे, पण मी 11 माळीच करते. तर मी रोजसुद्धा हे पुस्तकातले 3 अध्याय वाचते. तर हे बघा माझा आता 19वा अध्याय चालू आहे. तर हे चिकूने मला बुकमार्क करून दिले आहे, तर तेच ठेवलं आहे मी इथे, कारण लक्षात राहत नाही त्यामुळे. तर मी तुपाचा दिवा आहे तो पण इथे लावला आहे, अखंड दिवा आहे तोही लावला आहे, स्वामींना नैवेद्य दाखवला आहे, बेसनाचा लाडूचा, त्यांना पिण्यासाठी पाणी ठेवलं आहे. हिने बाप्पाची स्थापना केली आहे, बाप्पाला फूल दुर्वा वाहिले आणि नंतर मग पूजेला घेतलं आहे. तर आता मी तुपाचा दिवा लावून घेते आणि अगरबत्ती लावून घेते. इथे डोक्यावर आपण कधी पण आहे ना असं पूजा वगैरे करतो तेव्हा आहे ना नेहमी डोक्यावर पदर किंवा ओढणी वगैरे घ्यायची. इथे माझ्यासाठी पिण्यासाठी पाणी, हे तारक मंत्रासाठी नंतर पाणी. तर माझ्यासाठी नेहमी मी पिण्यासाठी पाणी इथे आणून ठेवते. 2-2.5 तास आपण बसणार, तहान लागते, उठायचं नाही आहे मला म्हणून. आणि इथे नंतर आरती करायची त्यासाठी ते ठेवलं आहे. आणि इथे वरती कापूरच आहे, म्हणजे मला आता उठायची गरज नाही आहे, सगळं सामान मी घेऊनच बसते. चिकू नाही आहे, नाही तर त्याने थोडंफार शूट केलं असतं, तो मम्मीकडे गेला आहे. आणि झाडांना मस्त अशी मोगऱ्याची 2 फुलं वाहिली आली होती, तर ती मी स्वामींना वाहिली. आणि नेहमी आहे ना मी असं फूल ठेवते वरती, स्वामी ते खाली पाडतील आणि मला आशीर्वाद देतील म्हणून. आणि पुस्तक जेव्हा पण आपण ठेवतो ना तर मांडीवर किंवा खाली नाही ठेवायचं, एखादी पाट असेल त्यावर ठेवा किंवा एखादी स्टँड मिळतो त्याच्यावर ठेवलं तरी चालतं. आणि आत्ता 4:30 वाजलेत, मी तुम्हाला टाईमसुद्धा दाखवते. 4 वाजल्यापासून मी मांडणी करायला घेतली होती, व्हिडिओ करण्यामध्ये थोडा वेळ लागला. आणि आता जे आहे ती मी वाचनाला सुरुवात करते. आता चिकू नाही आहे शूट करायला, नाही तर त्याला मी सांगितलं असतं. आणि आपण जेव्हा बसतो ना तर नेहमी आहे ना आपलं लक्ष पुस्तकात असावं, इकडे कोण काय करते कोण काय बोलतं आहे ह्याकडे लक्ष द्यायचंच नाही. म्हणून नेहमी ना डोक्यावर पदर घ्यायचा किंवा स्टॉल घ्यायचा आणि असं पुस्तकातच पूर्ण आपलं लक्ष पाहिजे, इकडे तिकडे बिलकुल नाही. तर हे बघा माझं सगळं झालं आहे, आरतीसुद्धा झाली आहे. आणि तुम्हाला मी आरती देते तर तुम्हीसुद्धा आरती घ्या. आणि आता मी तुम्हाला परत टायमिंग दाखवते. तर आरती सगळ्या घरात मी फिरवली, 6:30 होत आलेत. तर बघितलंच मला 2.5 तास लागले, 4ला मी सुरुवात केली होती. तर मी खरंच शूट केलं असतं ट्रायपॉड वगैरे लावून, मी काय वाचते काय नाही ते, पण मी एकदा बसली कॅमेराला मी सारखं उठणार त्याला काहीच अर्थ नाही आहे. आणि एवढे गुरुवारला मी अशीच मांडणी केली होती, सेम मांडणी आणि सेम, बाकी काहीच नाही फरक, फक्त एवढंच आहे की आज मी पुरणाचा नैवेद्य करते, नाही तर नेहमी मी जे काही घरात बनवायची ना त्याचाच नैवेद्य स्वामींना दाखवायची. मागच्या गुरुवारी आहे ते मी ज्वारीची भाकरी आणि पिठलं बनवलं होतं, कधी खीर बनवली, असं जे साधं जेवण आहे तेच. आज शेवटचा गुरुवार आहे म्हणून मी पुरणपोळीचा नैवेद्य करते. आणि संदीपसुद्धा ऑफिसला गेला आहे, चिकू मम्मीकडे गेला आहे, त्यामुळे मला त्या गोष्टी शूट नाही करता आल्या. व्हिडिओ थोडासा मोठा होतो आहे कारण सगळ्या गोष्टी मला दाखवायच्या असतात. तुम्हाला एक खरं वाटतं की हां आहे बाबा करते म्हणून. जर मी तोंडाने सांगत राहिले की मी हे केलं आहे ते केलं आहे तर तुम्हाला इथे खरं नाही वाटणार. जसं की आता मी पूजेचं काहीच जास्त तुम्हाला दाखवलं नाही, मी वाचन करते, माळजप करते, कारण नव्हतंच कोणी शूट करायला, त्यामुळे तर ते एक मला अधुरं वाटलं, मला दाखवायला हवं होतं पण नाही दाखवू शकले मी.
तर आता मी पुरणपोळी करते. हे बघा, स्वामींचा आशीर्वादच म्हणा, माझी पुरणपोळ्या आहेत त्या चांगल्या होतात. हे मी ना नेहमी गव्हाच्या पिठाच्या करायची, तर म्हटलं आज ना थोडंसं, एकदम थोडासा मैदा टाकावा, बघू चांगल्या होतील का. तर खरंच खूप छान पोळ्या झाल्यात. तर आता मी हे सगळं बनवून घेते आणि नंतर स्वामींना नैवेद्य दाखवते, मंदिरात नैवेद्य दाखवते आणि नंतर मठात जाऊन येते. कारण सकाळी मला जायचं होतं तर संदीपला वेळ नव्हता, तो म्हटला आपण संध्याकाळी जाऊया, म्हणून ते राहून गेलं. मी खूप फास्ट बोलते, काय करणार, बोलण्यासारखं भरपूर आहे त्यामुळे. तर इथे माझं कढी भात आणि जो पुरण आहे तो बघितला तुम्ही, दुपारीच करून झालं होतं आणि आता फक्त मला पोळ्या करायच्या होत्या. त्यानंतर थोडीशी भजी, कांदा भजी आणि नंतर पापड, बस एवढंच काम होतं. बाकी किचनमध्ये काही पसारा नव्हता, मी सगळं आवरलं होतं. आणि मी 5च पोळ्या केल्या होत्या आणि 2 चपाती झाल्या, कारण जास्त कोणाला आवडत नाही पुरणपोळी आणि कढी खूप आवडते आम्हाला, त्यासाठी कढी मी जास्त बनवली होती. तर इथे मी आता कांदा भजी आहे ते करून घेते. संदीपसुद्धा आला ऑफिसवरून, हातपाय धुतले, फ्रेश वगैरे झाला आणि आता त्याची देवपूजा चालली आहे. त्याला नेहमी सवय आहे घरातून निघताना आणि संध्याकाळी म्हणजे रात्री घरी आल्यावरती तो नेहमी देवांच्या पाया पडतो. हातपाय धुतल्यानंतर त्याची सुरुवातच तिथून होते. तर आता तो पाया वगैरे पडतो आहे. चिकूलासुद्धा खूप आवडतं या गोष्टी मी करते त्या देवपूजेच्या. तर हे बघा, इथे तुम्हाला 2 पाय दिसत असेल. तर आता त्याची पूजा चालली आहे आणि चिकू नाही आहे, माझ्या मम्मीकडे गेला आहे. तुम्हाला बोलली ना मी, तो जाणार होता. तर ते आले गावावरून आणि लगेच त्याला घ्यायला आली आणि तो गेला. मी सुद्धा जाणार आहे, पण बघू अजून फिक्स नाही कधी जाते. मी राहणारसुद्धा आहे जाऊन 4-5 दिवस. माझे 11 गुरुवार पण झालेत आणि आता माझ्याकडे वेळ आहे, चिकूला पण सुट्टी आहे, तर थोड्या दिवस जाऊन येईल मी. थोडे दिवस मम्मीलाही बरं वाटेल, कारण मी जाऊन राहतच नाही तिच्याकडे, कधीच जात नाही. थोडा वेळ जाते, बसते आणि येते लगेच. जवळ असलं का असंच असतं. नैवेद्याची प्लेट आहे त्या काढून घ्यायच्या आहेत, वाट्या वगैरे काढून घ्यायच्या आहेत, त्याही मला स्वच्छ धुवायच्या आहेत, कारण ते मी साफ नव्हते केले. आपण आधी 2 दिवस आधी जर हे गोष्टी करून ठेवल्या ना तर त्या लगेच काळ्या पडतात पितळेच्या वस्तू, त्यामुळे त्या लगेच आपल्याला साफ करून घ्यायच्या असतात. आणि कधी पण आहे ना आपण देवांना नैवेद्य दाखवत असू, कोणतंही प्लेट असेल, छोटी वाटी, ग्लास, एकदम स्वच्छ साफसुथरं असावं. मी बऱ्याच ठिकाणी बघितलं आहे असं, देवाला जरी दिवा लावत असणार ना तर एवढा काळा झालेला असतो, त्याच्यावर पूर्ण काजळी, पूर्ण म्हणजे मला असं वाटतं महिना महिना देव दिवा घासतात की नाही असं वाटतं, म्हणजे एवढे खराब झालेले असतात आणि त्याच्यातच ते तेल टाकत राहतात आणि दिवा लावत राहतात. तर हे बघा, ही सगळी भांडी काढली मी आणि स्वच्छ घासून घेतली. किती छान चमकतात आहे ना, एकदम सोन्यासारखी दिसतात हे. आणि मी पुसूनसुद्धा घेतलीत. आता नैवेद्य वाढते मी या ताटेमध्ये स्वामींसाठी.
ही भांडी आहेत ना पितळेची, धुतल्यानंतर पुसून घ्यायची, नाही तर त्याच्यावर खूप डाग राहतात. तर इथे स्वामींना मी नैवेद्यामध्ये काय काय वाढते तेही मी तुम्हाला दाखवेल. आणि एका छोट्या प्लेटमध्ये ना मी मंदिरातले जे देवी देवता आहे ना त्यांच्यासाठी नैवेद्य काढून ठेवला आहे. तर पहिले मी मंदिरात नैवेद्य दाखवणार, नंतर स्वामींना दाखवणार, नंतर मी मठात जाईल. आज गुरुवार आहे ना, तर थोडी खूप मोठी रांग असते, तर थोडं उशिरा गेलं ना तर मग गर्दी कमी होते, त्यामुळे मी थोडं थांबून जाईल. पण जेवणाच्या आधीच जाईल, जेवून नाही जाणार, फक्त नैवेद्य स्वामींना दाखवते. तर मी ना अशा डब्यामध्ये एक तुळशीची पानं आहेत ती जमा करून ठेवते. रोज नैवेद्य दाखवते ना, तर म्हटलं आपण असं जमा करून ठेवावं आणि नैवेद्य दाखवावं. तर इथे कढी आहे, कटाची आमटी, दूध, त्याच्यावर तूप टाकले, भात आहे त्याच्यावर तूप टाकले, कांदा भजी, पापड आणि पुरणपोळी, आणि वरतून मी तुळशीचं पान वाहिले. आणि हे आता नैवेद्य मी स्वामींना दाखवणार. आणि हे छोटं प्लेटमधलं आहे ते मंदिरातल्या देवांना. तर पहिले देवांना दाखवते आणि नंतर स्वामींना. तर हे जे नैवेद्य मी आता स्वामींना दाखवले ना, तर मला बऱ्याचदा विचारलं जातं की तुम्ही नैवेद्याचं काय करता. तर ते नैवेद्य आम्हीच खातो किंवा पक्ष्यांना देतो किंवा गाय वगैरे तर इथे नाही आहे. तर मी काय करते, थांबा तुम्ही पहिला मी नैवेद्य कसं दाखवते ते बघा. नैवेद्य डायरेक्ट जमिनीवर नाही ठेवायचं, खाली पाट किंवा आसन वगैरे ठेवायचं.
भूर्भुवस्वः तस्वैतुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ओम भूर्भुवस्वः धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ओम भूर्भुवस्वः तस्वैतुर्वरेण्यं धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ओम प्राणाय स्वाहा, ओम सन्नाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदनाय स्वाहा आय ब्रह्माणे अमृततत्वाय स्वाहा.
स्वामी चरणे नमस्तुते म्हणून स्वाहा बोलायचं, नैवेद्य दाखवायचा. आणि या नैवेद्याचं मी काय केलं, जेव्हा मी मठात गेले होते तेव्हा मी हे घेऊन गेली होती आणि मंदिराच्या बाहेर बरेच गरीब लोक असतात, तर हा नैवेद्य आणि अजून एक दोन पोळी आणि चपाती आहेत, दोन चपात्याच झाल्या होत्या, तर त्या चपात्या मी घेऊन गेली होती आणि जे वयस्कर लोक आहेत तर त्यांना मी दिलं होतं हा नैवेद्य. स्वामींपर्यंत पोचला माझा नैवेद्य. आज सगळं स्वामींच्याच आवडीचं आहे. आणि कसा वाटला व्हिडिओ मला नक्की सांगा. जसे आधी व्हिडिओ येत होते तसेच येतील, स्वामी रिलेटेड खूप व्हिडिओ नाही येणार. तोपर्यंत बाय.